नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा असे उरलेले जे शिल्लक कपडे असते छोटे छोटे, त्यांचा यूज करणार आहोत आजच्या आयडियासाठी. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, अगदी ब्लाऊज पीसचे जे छोटे छोटे कापड उरलेले असतील त्यांचा वापर करू शकता, किंवा जे ब्लाऊज पीस आपण शिवत नाही साड्यांवरचे आणि ते असेच बेकार पडलेले आहे घरामध्ये, तर त्यांचा यूज तुम्ही नक्कीच आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला floormat म्हणा किंवा doormat दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, मी इथे एक पुठ्ठा घेतलेला आहे. तुम्ही एखादा कागद पण घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि बघा याची रुंदी घेतलेली आहे आपण 8 इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. तर बघा, तर मी इथे लिहून पण दाखवते, ही आहे आपली 8 इंच आणि ही आहे आपली 10 इंच. तर 8 बाय 10 इंचाचा हा एक कागद घेतलेला आहे. जिकडनं 8 इंच आहे तिकडनं आपण बरोबर अशा पद्धतीने सेंटरला एक फोल्ड करून घेऊ आणि जिकडनं फोल्ड केलेलं आहे तिकडनं आपण इथे 2 इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि 2च्या वरती आपण इथे 7 इंचावरती एक मार्क करून घेऊया. आणि हे जे 2 पॉईंट आहेत ना, हे आपण अशा पद्धतीने ड्रॉ करून घेऊ. आणि वरती आपल्याला इथे पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. जसं जमेल तसं तुम्ही इथे पानाचा शेप म्हणा किंवा पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा इथे मी माप पण लिहून दाखवले पुन्हा तुम्हाला एकदा, ठीक आहे. आता जशी मार्किंग केली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. आणि हे तुम्ही कागदावरतीच करा, पुठ्ठ्यावरतीच, डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती करू नका, म्हणजे शेप प्रॉपर येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो शेप आहे तो व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. आणि आता हे जे आपले उरलेले कतरण आहेत शिलाईतले, त्याच्यावरती बघा मी डबलमध्ये ठेवत आहे, कारण की पातळ आहे त्यामुळे. आणि जसं आपण हा पाकळीचा आकार ड्रॉ केला तसंच आपल्याला इथे पण मार्किंग करून घ्यायची आहे एखाद्या खडूने, आणि म्हणजे आपल्याला ते कट करायला सोपं जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण हा पार्ट कट करून घेतलेला आहे. आणि राहिलेले बी जे पाकळ्या आहेत ना त्या पण मी अशाच पद्धतीने कट करून घेते. आणि हे मी डबल डबलच घेतलेलं आहे, थोडंसं जाड व्हावं त्यासाठी, ठीक आहे. तर इथे एक टाचणी लावते आणि राहिलेले पण सेम याच पद्धतीने पाकळ्या कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व जे पाकळ्या होत्या ना त्या कट करून घेतलेल्या आहेत. हे दोन दोन पीस का घेतले, कारण की हे खूप पातळ आहे त्यामुळे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी मी इथे डबल डबल पीस घेतलेले आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, 8 पीस घेतलेले आहे वेगवेगळ्या रंगाच्या, ठीक आहे. अशा पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर आता या 8 पाकळ्या आपल्या कट झाल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बॉटमला पण अस्तरला लावण्यासाठी मी इथे एक शॉपिंग बॅग आहे ना, तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता, अगदी जीन्स पॅन्ट असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तीही घेतली तरी पण चालेल. आणि ही शॉपिंग बॅग पण आपल्याला याच मापची कट करून घ्यायची आहे. तर इथे मी अस्तरसाठी कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी जे कोणतं कॉटनचं कापड असेल किंवा बेडशीटचं वगैरे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने सर्व पाकळ्यांसाठी मी अस्तर आहे ते कट करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणी मी आठही पाकळ्यांना आहे ना हे जे कापडी शॉपिंग बॅगचं अस्तर आहे ना ते कट करून घेतलेलं आहे आणि आठही पाकळ्यांवरती आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे बघा. आणि हे बघा आपल्याला अशा पद्धतीने जसं ठेवलंय तसंच स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेणार आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते मी तुम्हाला हे स्टिच कसं करायचं ते. तर अशा प्रकारे मी एका पार्टला जोडून दाखवते, बाकीचे पार्ट मी साईडला ठेवले. बघा हे डबल आहे कपडा आणि एक अस्तरचा कपडा. आता इकडे कडेने स्टिच करू. आणि राहिलेल्या सर्व पार्टला मी अशाच पद्धतीने अस्तर आहे ते जोडून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे कडेकडेने पायपिंग करून घ्यायची. तर बघा इथे पायपिंगसाठी मी दुसरा एक ब्लाऊज पीसचा कपडा, साडीचाच कपडा घेतलेला आहे आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर हे विदाऊट मेजरमेंट आहे. तर साधारण 2 ते 2.5 इंच रुंदीच्या इथे आपल्याला तिरप्याच पट्ट्या लागणार आहे, कारण की राऊंड शेप आहे त्यामुळे पायपिंगसाठी. तर या पद्धतीने पट्टी कट करून घेतल्याच्या नंतर ती पुरती की नाही ते अगोदर मी चेक करून बघते, नसेल पुरत तर आपण जोड पण देऊन घेऊ. आणि अशा प्रकारे आपण हे सरळ अगोदर कट केलं आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला ही जी पायपिंग आहे ना ती करून घ्यायची आहे. आणि तिरपी पट्टी घेतल्यानंतरच आपली ही जी पायपिंग आहे ना ती अगदी परफेक्ट होते, कारण की सरळ पट्टीवरती होणार नाही आपला राऊंड शेप आल्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे वरच्या साईडने स्टिच केलं, एक्स्ट्राचं कट केलं, इथं थोडी शिलाई राहिली होती देऊन घेतली. आणि बघा या पद्धतीने आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडीशी मोठ्या साईजमधली आपली ही जी पायपिंग आहे ती तयार होणार आहे. तर मी ते तुम्हाला एका पार्टला करून दाखवलेलं आहे, राहिलेले सर्व पार्ट पण आपण असेच करणार आहोत आणि एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करते. अशा पद्धतीने आपण या पार्टला पायपिंग करून घेतलेली आहे आणि हे जे राहिलेले पार्ट आहे सर्वच मी याच पद्धतीने रेडी करून घेते. जसा हा पार्ट रेडी केला सेम राहिलेले सर्व पार्ट आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊ आणि मग दाखवते स्टिच झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या आठही पाकळ्यांना आहे ना अशा पद्धतीने ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे तिरप्या पट्टीची, ठीक आहे. आणि बघा आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आठही पाकळ्यांना आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे आणि फायनली या आठही पाकळ्या आपल्या रेडी आहेत. आता यानंतर या जोडायच्या कशा ते मी तुम्हाला खाली दाखवते, मशीनवरती एवढं दाखवता येणार नाही. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला या ज्या एकाड एक रंगाच्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो मी ते वेगवेगळ्या कलरच्या केल्या, तुम्हाला जर नसेल तुमच्याकडे वेगवेगळ्या कपडा अवेलेबल तर तुम्ही सर्व पाकळ्या एकाच कलरच्या पण करू शकता. आता मी इथे माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून मी वेगवेगळे कलर घेतले आणि दोन्ही कलर सेम येऊ नये असं पण मी इथे ट्राय केलं, म्हणजे एकाड एक रंगच अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेतलेले आहेत. तर हे स्टिच कसं करायचं ते पण दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एकाड एक रंगाच्या आपण ह्या ज्या आटाई पाकळ्या आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची, पण त्या अगोदर आपण इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला हे शिलाई मशीनवरती उचलताना हे ज्या पाकळ्या आहेत त्या इकडे तिकडे सरकणार नाहीत. तर अशा प्रकारे मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते. आणि बघा टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे जे जे कपडे तुम्ही वापरत येत नाही तुमच्या, तर त्यांचा यूज करून तुम्ही तुमची कला दाखवू शकता आणि घरामध्ये प्रचंड म्हणजे खुश होतात घरचे पण, आपण काहीतरी करत राहतो आणि रिकामा वेळ आपला वाया न घालवता आपण काहीतरी कला करण्यामध्ये किंवा उपयोगामध्ये किंवा आपलं मन रमतं अशा गोष्टी केल्यानंतर आनंद पण होतो आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला पण मिळतात आणि ते उपयोगात पण येतात. तर बघा हे पंक्तीला पण तुम्ही जेवायला बसायला असे भरपूर प्रकारचे असे बनवू शकता. मी या अगोदर पण खूप सारे floormatचे प्रकार दाखवलेले आहेत, त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये देते. तर बघा अशा पद्धतीने आपण या पाकळ्या आहेत त्या शिलाई मशीनवरती ठेवून घेतलेल्या आहेत. जसं जसं आपण स्टिच करत चालू तसं तसं आपल्याला त्यामध्ये मध्ये येणाऱ्या ज्या टाचण्या आहेत ना त्या पण काढून घ्यायच्या आहेत आणि यावरती अशा पद्धतीने स्टिच करत राहायचं आहे. बघा आपण कोणतंही काम करत असू द्या, कोणत्याही कामाची लाज वाटून द्यायची नाही, काम करत राहायचं. आणि बघा इथे मला खूप प्रॉब्लेम येतात काम करताना, माझा मोबाईल अत्यंत गरम होतो, कधी लाईट पण नसती आणि काम करता करता खूप सारे अडथळे येतात. आमच्या भागामध्ये लाईटचा हमेशा प्रॉब्लेम असतो, खूप सारे प्रॉब्लेम येतात. कधी मोटरवरती काम करते, कधी कधी चालूमध्येच लाईट जाते, त्यामुळे ती रिंग लाईट पण लागत नाही आणि मध्येच उठून काम बंद करावं लागतं, पुन्हा लाईट गेली का पुन्हा तो बेल्ट चेंज करावा लागतो. खूप सारे प्रॉब्लेमला मी फेस करत असते, पण सगळंच तुमच्यासोबत शेअर नाही करत व्हिडिओमध्ये. म्हणजे कसं असतं, तुम्हाला मला एक मोटिवेशन मिळालं पाहिजे तुम्हाला माझ्याकडे बघून, कमी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत, त्यामुळे तुम्ही पण प्रयत्न करत राहा. तर बघा अशा पद्धतीने मी या ज्या सर्व ज्या आटाईच्या पाकळ्या आहेत ना त्या अशा प्रकारे स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या आटाई पाकळ्या आहेत त्या एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत आणि टाचण्या पण मी इथून काढून टाकलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला राऊंड आहे खाली दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो हा जो मध्यभागी ओपन स्पेस आहे इथे आपल्याला एक राऊंड शेपचा एक सर्कल तयार करायचा आहे. तर माझं हे ताट इथे बसत आहे, तुमचं जे कोणतं ताट बसत असेल या मापचं तुम्ही अशा पद्धतीने ठेवून याची मार्किंग करू शकता. तर बघा माझं हे ताट बरोबर बसत आहे. तर ह्याच पद्धतीचं मी इथे बघा हा जो ब्लाऊज पीस आहे हे जरा वेळ मी साईडला ठेवते आणि इथे मी डबलमध्ये हा ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे. रॉंग साईड वरतून आहे आणि 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे. आणि त्यानंतर आपण हे जे ताट आहे यांनी अशा पद्धतीने सर्कलची मार्किंग करून घेऊ. तर सर्कलची मार्किंग मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. जशी मार्किंग केली आहे त्यापासून साधारणतः अर्धा इंच कपडा आपल्याला सोडूनच कटिंग करून घ्यायची, म्हणजे मार्किंगपासून थोडंसं कपडा आपल्याला वाढवच ठेवायचा आहे अशा प्रकारे. आणि याची कटिंग करून घेतलेली आहे व्यवस्थित. असा आपण हा जो शेप आहे तो प्रॉपर कट करून घेऊ. पण कटिंग पण करून घेतली आहे. पुन्हा एकदा बघा 2 इंची जी राईट साईड आहे ती समोरासमोर आहे, रॉंग साईड वरतून आहे आणि कुठूनही तुम्हाला साधारणतः एवढा अंतर सोडून आपल्याला पूर्ण राऊंड शेप आहे तो स्टिच करायचा आणि इथून आपल्याला भाग पलटी मारायचा आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते.
तर बघा, अशा पद्धतीने आपण या पार्टवरती स्टिच केलं आहे आणि इथून हा पार्ट आहे तो ओपन ठेवला आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे आणि जिथून आपण ओपन भाग ठेवला आहे इथून आपल्याला या भागाची पलटी मारून घ्यायची आहे. अगदी इझिली पलटल्या जातं ते मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे पलटी मारल्याच्या नंतर इथे मी पट्टीच्या मदतीने व्यवस्थित त्याचा शेप आहे तो बाहेर काढून घेत आहे. तुम्ही हवं तर यावरती एक इस्त्री पण फिरून घेऊ शकता. त्यानंतर मैत्रिणींनो, इथून आपण आज ओपन पार्ट ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला शिलाईतले जे उरलेले कतरण असतात ना छोटे छोटे, ते भरून घ्यायचे. तुमच्याकडे जर कतरण अवेलेबल नसेल तर तुम्ही कापूस वगैरे पण भरू शकता. याच्या आपण अशा पद्धतीने छोटे छोटे एक तुकडे करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असे त्याच्यामध्ये आपल्याला ते फिल करता येतील त्यासाठी.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर नसेल याच्यामध्ये कतरणं भरायचे तर नाही भरलं तरी पण चालेल, पण कसं ते जेव्हा आपण या राऊंड शेपमध्ये ना मध्यभागी लावणार आहे ते तर ते फुगलेलं खूप छान दिसतं. त्यामुळे ह्या अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच जे शिलाईतले कापडं असतात ना तेच भरले ना तर अतिशय सुंदर दिसतं. आणि बघा, हे भरून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित पसरून घ्यायचे आणि जो ओपन पार्ट आहे ना आपला तो या स्टेजला आपल्याला इथे स्टिच पण करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, जो ओपन पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि हे जे कतरण आहेत ना ते सर्वच ठिकाणी आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये जे कतरण आहे ते फिल करून घेतलेलं आहे, म्हणजे ते एकदम फुगल्यासारखं दिसतंय, असं चपटं दिसत नाही. आता यानंतर हा जो ओपन पार्ट होता इथे आपल्याला हे जे काही आपण तयार केलेलं आहे सर्कल ते अशा पद्धतीने बरोबर सारख्या अंतरावरती ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते ठिकठिकाणी, म्हणजे आपल्याला तो पार्ट आहे तो स्टिच करायला सोपं जाईल.
आणि मैत्रिणींनो, कोणाला वाटणार पण नाही की आपण हे टाकाऊपासून बनवलेलं आहे, कारण की बघा किती सुंदर दिसतंय ते. असं वाटतंय जणू आपण ते मार्केटमधूनच खरेदी केलं. स्वतःच्या हाताने बनवणं आणि विकत घेणं यामध्ये खूप फरक असतो. विकत तर सर्वच जण घेतात, पण स्वतःच्या हाताने जो बनवून वापरतो ना त्यात आनंद हा काही वेगळाच असतो. तर तुम्ही अशा प्रकारचे खूप सारे बस्कर बनवून एकसारखे बनवून ठेवू शकता.
आणि यावरती मी पुन्हा डबल टीप देऊन घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो मधला सर्कल आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि फायनली आपली doormat floormat बनवून रेडी झाली आहे. आता मी तुम्हाला खाली दाखवते, कारण की मशीनवरती एवढं प्रॉपर दाखवता येत नाही, जागा कमी पडत असल्यामुळे.
तर फायनल लुक आपल्या डोअर मॅटचा किंवा फ्लोअर मॅटचा अशा पद्धतीने आलेला आहे. तुम्ही बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता आणि त्याचबरोबर
doormat पायपुसणी म्हणून पण हिचा वापर करू शकता. पण पाय पुसायला खरंच मन होत नाही, कारण की खूप सुंदर असं दिसतं आणि पाय पण पुसू वाटत नाही त्याला. मी तरी बसण्यासाठीच वापरत असते असे जे मोठे मोठे जे floormat बनवलेले आहेत ना ते. जेव्हा आपण पंक्तीला जेवायला बसण्यासाठी घरामध्ये काही फंक्शन वगैरे असतील तेव्हा आपल्या मुलांचे बड्डे वगैरे काही पण जेवणाचा कार्यक्रम असतो ना त्यावेळेस आपण हे असे वेगवेगळ्या प्रकारचे बनवून ठेवू शकतो. तसे ते मी या अगोदर पण खूप सारे बनवलेलेच आहेत आणि हे एक वेगळ्या पद्धतीचं दाखवलेलं आहे. आणि बघा किती रंगीबिरंगी आणि कलरफुल असं सुंदर असं दिसत आहे. असं वाटत पण नाही की आपण हे घरी स्टिच केलंय. खूप सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे.
तर मैत्रिणींनो बघा अशा पद्धतीने तुम्ही हे बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरात आणू शकता. बघा किती सुंदर असं दिसत आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि बॅक साईडने पण बघा अजिबात घसरणार वगैरे नाही. आपण इथे कापडी शॉपिंग बॅगचा वापर केला आहे आणि हे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता आणि हाताने पण धुवू शकता. आणि बघा किती कलरफुल असं दिसत आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून कुठेही ठेवून देऊ शकता, म्हणजे जागा पण थोडीशीच घेतं ते. आणि अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा वापर असेल त्यावेळेस वापरण्यासाठी काढू शकता. ठीक आहे.